सुटला एक सुट्टीला जाग्यावर राहिला चौदा जण पळायला एक नंबर चाल करे उघड्या सोन्या बोलत मधी पिष्ट अतिशय सुंदर आणि पाठीणारे रोजगाडीच शर्यत क्षेत्र फक्त कमी कुणाला लेखायचं नाही आणि कमी समजायचं नाही मुख्या बिचाराला सगळं काय कळत कस पळायचं कुठं पळायचं आणि मालकासाठी पळायचं चा, सांगायचं ना जेवढं कष्ट आपण घेतलं त्या सगळ्या कष्टाच आता झालं कळेश्वर महाराज की हळ हलो हा रे बागा दिवस हा प्रत्येकाचा या सोने मध्य